नाशिकच्या अबीर क्रिएशन आणि शतजा क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने गोधडी कार्यशाळा या एका नाविन्यपूर्ण उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. गोधडी बनवताना क्षणभर टोचणारी सुई सगळ्यांच्याच लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा कुणाच्याच लक्षात राहत नाही. या जोडून ठेवणाऱ्या धाग्याने आपल्या आजी पणजीने सगळ्यांसाठी हातावर शिवलेल्या गोधड्या बनवल्या आहेत. मात्र ही कला आता लुप्त होत चालली आहे. आजच्या नवीन पिढीला आजीच्या आठवणी उलगडणारी गोधडी कशी बनवावी याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आजीने मोठ्या प्रेमानं शिवलेली ही गोधडी, तिच्या एका कपड्याच्या तुकड्यापासून ते गोधडीपर्यंतचा प्रवास जाणून घेण्यासाठी या गोधडी शाळेत आपला प्रवेश नोंदवावा असं आवाहन कलाकार तनुजा कुलकर्णी यांनी केलं आहे.
गोधडी कार्यशाळा आम्ही घेणार आहे. गोधडी कार्यशाळा म्हणजे आपल्या गोधडी तर माहिती आहेच सगळ्यांना काय असते. आपल्याकडे आपली आजी पणजी पूर्वी हाताने तुकडे जोडून घरातले जुने पाने कपडे जे असायचे त्याच्यापासून गोधडी शिवायचे आणि ही आपली एक ना परंपरा आहे. आणि फक्त महाराष्ट्रातच असं नाही की आपल्या देशभरात अनेक ठिकाणी गोधडी बनवली जाते, पण त्यांची प्रत्येकाची नावं वेगळी वेगळी आहेत. तर आपल्याकडे ही गोधडी आपण जी बनवतो त्याचं जे टेक्निक आहे तुकडे जोडून हाताने टाका घालून करण्याचं, तर ते आम्ही शिकवणार आहोत. बरेच प्रकार आहेत. महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरला कावडी क्विल्ट म्हणून बनवतात. एक सिद्धी क्विल्ट असतं, म्हणजे आपल्याकडे जे तुम्हाला आपलं एक भारताच्या इतिहासातलं सिद्धी जोहर वगैरे माहिती असेल, ते आफ्रिकेतनं आलेले होते. तर त्यांच्याबरोबर त्यांच्या समाजातली जी माणसं आली ती पुढे जाऊन आपल्या भारतात स्थायिक झाली. तर त्याच्यातले काही गोवा कर्नाटक बॉर्डरला आहेत, काही गुजरातमध्ये आहेत. तर ही जी लोक जे गोधड्या बनवतात त्याला सिद्धी क्विल्ट म्हटलं जातं. एक रल्ली क्विल्ट आहे, कांथा वर्क आहे. कांथा हा प्रकार गोधडीच्या टाक्याचाच एक प्रकार आहे, पण त्याच्या इतक्या सुंदर साड्या बनवल्या जातात, सुंदर मोटिव्ह बनवले जातात. म्हणजे हे गोधडी टाकाच असतो तो एक प्रकारचा. मग आपल्याला हेच सगळं पुढे जाऊन शिकायचं आहे आणि आपली परंपरा जोपासायची आहे, जी हल्ली आता लुप्त होत चाललेली आहे. म्हणजे आता एक शहरीकरणामुळे म्हणा किंवा आता वेळ नाही नोकरी धंद्यामुळे, तर आपण अगदी बाजारात सहज मिळणारे क्विल्ट्स किंवा ते दोहर म्हणू आपण, रजया म्हणू किंवा कम्फर्टर्स म्हणू, हे विकत घेतलं जातं. मग हेच जर का आपण स्वतः हाताने बनवलं तर त्या त्याच्यामध्ये जे आपलं प्रेम असतं, ती एक आपल्या हातातली कला ओबडधोबड का होईना पण ती येते, उमटते ती कापडावरती, आणि त्याच्यातनं जे मनाला भावतं ते वेगळं असतं. आणि म्हणूनच गोधडी कार्यशाळा करायची सगळ्यांनी असा माझा आग्रह तरी आहे. ही कार्यशाळा आहे तीन तासांची. ह्या कार्यशाळेमध्ये आम्ही बेसिक टेक्निक शिकवतो गोधडीचं, की तुम्ही तुकडे कसे, म्हणजे एका का कापडाच्या मोठ्या तुकड्यावरती छोटे छोटे तुकडे जोडत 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 आपण टाका कसा घालायचा, त्याच वेळेला मुरड कशी घालायची कापडाला, हे पण आम्ही त्याच्यात शिकवतो. हे बेसिक टेक्निक आहे आणि ह्या टेक्निकवरून तुम्हाला पुढे जाऊन घरी, स्वतःच्या घरी मोठी गोधडी पण शिवता येऊ शकते.
रविवार तेरा जुलै रोजी ही गोधडी कार्यशाळा होणार असून यासाठी लागणारे सगळे साहित्य अबीर क्रिएशन आणि शतजा क्रिएशन उपलब्ध करून देणार असल्याचं आयोजकांनी म्हटलं आहे. Manohar Gaikwad, Disha News, Nashik.